नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज एकोणीस जून दोन हजार चोवीस महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आज पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, पावसाळा असल्यामुळे काही ठिकाणी अक्षरशः विद्यार्थ्यांचे खूप हाल झाले आणि मैदानी चाचणीसुद्धा त्या ठिकाणी झालेली नाही आहे आणि त्यांना काही सुधारित तारखा दिलेल्या आहेत. तर आज आपण बघणार आहोत नवी मुंबईला जे पोलीस भरतीचं ग्राउंड झालेलं आज आयोजित करण्यात आलं होतं ते सुद्धा पावसामुळे झालं नाही. त्या विद्यार्थ्यांना नेमक्या सुधारित तारखा काय दिलेल्या आहेत आणि या पुढील ज्या तारखा आहेत त्यामध्ये काय बदल झालेले आहेत या सर्वांची माहिती या व्हिडिओद्वारे आपण मिळवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी नवी मुंबईला फॉर्म भरले आहेत तुमच्या मित्रमैत्रिणी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. विद्यार्थी मित्रांनो, आज एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी ज्या विद्यार्थ्यांना आज पोलीस भरतीच्या ग्राउंड ग्राउंडसाठी बोलवण्यात आलं होतं त्यांना सुधारित तारीख दिलेली आहे तेवीस जून दोन हजार चोवीस रविवारी. पाचशे विद्यार्थी आज बोलवण्यात आले होते, त्यापैकी तीनशे चोपन्न उमेदवार हे छाती आणि उंचीमध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यांची छाती आणि उंची मोजून त्याच्यापैकी तीनशे चोपन्न विद्यार्थी हे पात्र ठरलेत आणि त्यांना तेवीस तारखेला बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, उद्या म्हणजे वीस जूनला ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड आहे त्यांचंसुद्धा ग्राउंड उद्या होणार नाही आहे, त्यांनासुद्धा तेवीस तारखेला म्हणजे तेवीस जूनला बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे उद्या तुम्ही ग्राउंडवरती जाण्याची गरज नाही आहे. तुम्हाला एव्हाना तुम्हाला कॉलसुद्धा आले असतील की तुम्ही उद्या ग्राउंडवरती नका येऊ, डायरेक्ट तेवीस तारखेला या. तरी जे विद्यार्थी गावावरून आले असतील त्यांनी तिकडे जायची गरज नाही, उगाच तुमचे स्वतःचे हाल होतील. आणि तुम्ही ग्राउंडच्या जवळपास असाल तर तुम्ही जाऊ शकता, पण तुमचं उद्या ग्राउंड होणार नाही, ते ग्राउंड होणार आहे तेवीस तारखेला म्हणजेच रविवारी. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची सूचना विद्यार्थी मित्रांनो, एकवीस आणि बावीस तारखेला ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे त्या विद्यार्थ्यांना सुधारित तारीख दिलेली आहे सत्तावीस सत्तावीस जूनला त्यांचं ग्राउंड होणार आहे आणि म्हणजेच एकवीस आणि बावीसचं सुद्धा ग्राउंड रद्द करण्यात आलेलं आहे, ते त्याची तारीख दिलेली आहे सत्तावीस. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चोवीस चोवीस पंचवीस आणि सव्वीस तारखेला ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड आहे त्यांच्या तारखांमध्ये काहीही बदल करण्यात आलेला नाही आहे, त्या तारखेलाच त्यांचं ग्राउंड होणार आहे. आणि पंचवीस आणि सव्वीसला खास करून महिला उमेदवारांचं ग्राउंड होणार आहे, याची महिलांनी नोंद घ्यायची, त्यांना तसं हॉल तिकीट आलेलंच असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ चोवीस पंचवीस आणि सव्वीस तारखेला ज्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे त्यांच्या तारखांमध्ये काही बदल झालेला नाही आहे. उर्वरित ज्या तारखा आहेत त्याचं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता काही सूचना, जे विद्यार्थी मैदानी चाचणीला येणार आहेत, पावसाळा आहे, खूप पाऊस आहे, तर विद्यार्थी मित्रांनो येताना तुमच्या तुमची बॅग भिजू नये याकरता मोठी एक प्लास्टिकची पिशवी घेऊन यायची आहे आणि त्या प्लास्टिकच्या पिशवीत तुम्ही ती बॅग टाकून तुम्हाला ती बॅग पॅक करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते दोन तीन प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा फोल्डरमध्ये तुम्ही ते पॅक करून आणा, कारण ते डॉक्युमेंट खूप महत्त्वाचे आहेत तुम्हाला पोलीस भरतीसाठी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पावसाळा आहे, उघड्यावरचं काही खाऊ नका इकडे आल्यानंतर. गावावरूनच तुम्ही जे विद्यार्थी गावावरून येणार आहेत गावावरूनच तुम्ही सुका खाऊ काही घेऊन या, कारण मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन खाणं एवढं आपल्याला परवडणार नाही आहे आणि बाहेरचं रस्त्यावरचं वडापाव वगैरे खाऊन तब्येत बिघडून घेऊ नका, कारण त्याचा परिणाम तुमच्या ग्राउंडवरती होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या काही बेसिक सूचना होत्या. शक्य झाल्यास रेनकोट असेल तर तुम्ही रेनकोट घेऊन या, कारण पाऊस हा तुम्हाला ग्राउंडच्या आधी किमान चार पाच तास तरी किंवा काही विद्यार्थी तर रात्रीच तिथे ग्राउंडच्या बाहेर येऊन थांबलेले असतात, तर त्या विद्यार्थ्यांसाठी रेनकोट तुम्ही घेऊन या. ह्या झाल्या सगळ्या बेसिक सूचना. विद्यार्थी मित्रांनो, यासारखे व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ ला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. यापुढे सुद्धा पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट ज्या काही येतील त्या आपल्या चॅनलद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.